नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजपासून नवरात्र सुरू होत आहे आणि आपले लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे एक कडक उपवास आजपासून सुरू होतात आणि ते जे एक व्रताचरण करतात त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड आपुलकी आहे. त्यांच्याबद्दल एक जे आत्मीयतेचं वलय निर्माण झालेलं आहे भारतीय जनतेमध्ये, त्या सगळ्यामध्ये या त्यांच्या धर्माचरणाचा खूप मोठा प्रभाव पडतो हे निर्विवाद सत्य आहे. केवळ धर्माचरण, पूजापाठ आणि अन्य उपचार पद्धती अवलंबून मोदींनी हे तयार केलेलं आहे असं नाहीये, तर जे ते बोलतात ते ते आचरणात आणताना दिसतात आणि म्हणून लोकांचा त्यांच्याबद्दलचा आदर हा सतत द्विगुणित होताना आपल्याला दिसतो. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण अशा पद्धतीचा हा नेता नाही याची लोकांना अगदी खात्री आहे. जेव्हा मोदी कळकळीने गरिबांबद्दल बोलतात तेव्हा लोकांना माहिती आहे की ह्याच हाल अपेष्टांमधून माणसांनी आयुष्याची कित्येक वर्ष खर्ची घातली आहेत. प्रचंड संघर्षामधून एकेका जागेसाठी लढा देत हा माणूस तिथपर्यंत पोचलेला आहे आणि तिथे पोचल्यानंतर आपल्याला विसरलेला नाही. ही बाब जी आहे ही लोकांना मोहून टाकते, ह्याच्यामध्ये काहीही दुमत नाही. प्रश्न असा येतो की या सगळ्याची आज आठवण का मला यावी? नवरात्र तर जरूर आहे मित्रांनो, परंतु मोदी एक मोठा पराक्रम करून भारतामध्ये परतलेले आहेत. ते युनोच्या बैठकीसाठी अमेरिकेत जाणार होते आणि त्या निमित्ताने त्यांच्यावरती प्रचंड टीका होताना आपण बघितली की ते चीनला कसे शरण गेलेले आहेत, रशियाला शरण गेलेले आहेत आणि अमेरिका आता त्यांची कशी पंचायत करणार आहे वगैरे वगैरे रसभरीत वर्णन. अगदी इथपर्यंत झालेलं होतं की डिसेंबर पर्यंत मोदींना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी अनेक प्रकारची षडयंत्र, ती षडयंत्र तर रचली जात आहेत आणि आज सुद्धा ती शमलेली नाही, ती वस्तुस्थिती आहे. पण मोदी कसे विकलांग झालेले आहेत, कारण त्यांना फक्त 240 जागा मिळाल्या आहेत आणि एक प्रकारे त्यांची लढा देण्याची वृत्ती सुद्धा कशी मारून टाकण्यात आलेली आहे. म्हणजे तुमची लढण्याची इच्छाच मारली गेली तर तुम्ही लढाच देणार नाही आणि विना लढ्याचेच अशाच पद्धतीने सूत्र खाली ठेवाल अशी एक त्याला म्हणतात ना, एक माहोल तयार करणं, वातावरण तयार करण्याचे प्रयत्न चाललेले होते आणि त्या सगळ्या प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवरती मला महाराष्ट्राचे आजचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्यांनी सांगितलेली एक छोटीशी कथा आठवली. फडणवीस असं म्हणाले की ते ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांची आणि मोदींची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये मोदींनी मला असं सांगितलं की तुला जे वाटतात ते निर्णय तू अतिशय खंबीरपणे घे, त्याच्यामध्ये कुठलीही कुचराई करू नको, असा विचार करू नकोस की ह्या निर्णयामुळे माझ्या नुकसान होईल का. तुला जर का पटलेलं असेल की तू जो घेतोयस तो निर्णय समाजाच्या हिताचा आहे, देशाच्या हिताचा आहे, तर त्याच्यापासून चार पावलं मागे येऊ नकोस. तुला आत्मिक बळ मिळत जाईल, तुझ्या मागे शक्ती उभ्या राहतील आणि ते काम पूर्ण करण्यासाठी तुला ताकद मिळेल, उमेद मिळेल. असा जो सल्ला मोदींनी फडणवीस यांना दिलेला होता त्याची ते आठवण सतत सांगत असतात. आणि हा जो त्यांनी सल्ला दिला तो फुकाचा सल्ला होता असं मी मानत नाही. तुम्हाला कदाचित आठवत असेल की 2014 साली पंतप्रधान पदाची जी सगळी प्रचार मोहीम आखली गेलेली होती त्या दरम्यान त्यांच्या काही मुलाखती प्रसिद्ध झालेल्या होत्या आणि टीव्हीवरती पण आलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये बोलताना त्यांनी एक किस्सा ते नेहमी सांगायचे की त्यांनी एक विशिष्ट निर्णय मला वाटतं अहमदाबाद शहराच्या साठी म्हणून एक घेतलेला होता आणि तो निर्णय जाहीर झाला. जाहीर झाल्यानंतर ज्या विभागासाठी तो केला गेला होता ते लोक सगळे धावत आले, तिथले भाजपचेच लोक होते आणि त्यांनी सांगितलं की हा निर्णय असा नको, ह्याच्यामुळे पक्षाचं अशा पद्धतीने नुकसान होईल आणि आपली मतं जाणार आहेत ह्या सगळ्यामधून, हे असं होता कामा नये, मग त्याचे फायदे काय, तोटे काय वगैरे वगैरे त्या मंडळींनी सगळं सांगितलं. मोदी म्हणाले, तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये कदाचित तथ्य असू सुद्धा शकेल, मी नाकारत नाही, पण आता मी निर्णय तर घेतलेला आहे, त्यामुळे तो आता मागे येणार नाही. हा निर्णय जो आहे तो पक्षाच्या सरकारतर्फे राबवला जाणार आहे. ते ऐकल्यानंतर ती मंडळी हिरमुसली आणि ती तशीच निघून गेली. मोदी म्हणाले की मला खात्री होती की हा निर्णय, मी घेतलेला निर्णय जो आहे तो जनतेच्या हिताचा होता आणि मग पक्षाच्या हिताचा माझ्या दृष्टीने होता. अर्थातच ही जी मंडळी मला सांगायला आली होती ती मला सांगत होती की पक्षांना ह्याच्यामुळे मतं आपल्या निघून जातील, मिळणार नाहीत, अशी त्यांनी मला खरोखर सावधानतेचे एक इशारा दिलेला होता. परंतु माझं अंतर्मन सांगत होतं की असं काहीही घडणार नाही. त्यानंतर मोदी म्हणाले की ज्यावेळी त्या विभागामधल्या निवडणुका झाल्या त्यावेळेला भाजपचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आले तिथे. आणि तेव्हा मला कळलं, मोदी म्हणाले की अशा पद्धतीने निर्णय फिरवा म्हणून सांगायला येणारे तुमचे स्वतःच्या पक्षाचे लोक जरी असले तरी सुद्धा तो निर्णय जर का चांगला आहे ह्याची तुम्हाला खात्री असेल तर त्याच्यापासून मागे फिरण्यामध्ये काहीही गरज नसते, कारण उलट मी निर्णय फिरवला असता तर अधिक नुकसान झालं असतं. तो किस्सा मोदी सांगत, तो महत्वाचा किस्सा आहे. आणि त्याचं कारण असं की मोदी म्हणाले की अशा प्रकारे मी निर्णय फिरवावा म्हणून सांगायला आलेले जे लोक होते ते मतलबी होते, ते भाजपमध्ये जरूर असतील परंतु त्यांच्या मनामध्ये मतलब होता आणि तो मतलब जो आहे तो पक्षाच्या हिताचा नव्हता आणि म्हणून मी त्यांचं म्हणणं जे आहे ते बाजूला ठेवलं आणि माझा निर्णय पूर्णपणे राबवला. हा स्वानुभव आहे. हा माणूस जो आहे त्याच्या मागे एवढा मोठा अनुभव उभा आहे की आपण कल्पना करू शकत नाही. एक सामान्य कार्यकर्ता, त्याच्यानंतर प्रचारक म्हणून खुद्द मोदी सांगतात की देशामधल्या काही शेकडा जिल्ह्यांमध्ये मी काही रात्री राहिलेलो आहे. लक्षात घ्या तुम्ही, काही रात्री म्हणजे तुम्ही अगदी आपण कल्पना करू की 500 जिल्ह्यामध्ये जरी त्यांनी 4 रात्री घालवलेल्या असतील तरी त्यांच्या मागे ती दांडगा अनुभव आहे जी आपण कल्पना करू शकतो. त्याच्यानंतर मग पक्षाच्या केंद्रीय जी काही पदं आहेत त्याच्यामधला त्यांचा अनुभव असेल, मुख्यमंत्री म्हणून घालवलेली त्यांची 10 ते 12 वर्ष असतील, हा सगळा इतका समृद्ध अनुभव गाठीशी घेऊन मोदी जेव्हा पंतप्रधान पदावर पोचले तेव्हा त्या सगळ्यामधून त्यांनी सांगितला तो सल्ला फडणवीसांना तोच होता की तुझ्या मनाला पटेल, तुला जर का वाटलं की हा निर्णय योग्य आहे तो तो बिनदिक्कत घेत जा आणि तो राबवत जा म्हणून. इतकं मोठं स्वातंत्र्य हे क्वचितच माणसाला दिलं जातं, क्वचितच दिलं जातं. आणि त्याचं दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगू शकेन की अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेला श्री अरुण शौरी यांच्याकडे एक मॅटर आलं आणि मग त्या मॅटरमध्ये अंबानींवरती कारवाई करावी लागणार होती. तेव्हा शौरी म्हणाले की मी सांगितलं की तुम्ही कारवाई करा म्हणून अधिकाऱ्यांना, पण अधिकारीच घुटमळले. ते म्हणाले की तुम्ही एकदा पंतप्रधानांच्या कानावर घाला आणि मग आपण कारवाईला सुरुवात करू. मग शौरी म्हणाले ठीक आहे, मी फाईल माझी जेव्हा पुढची वेळ आली त्यावेळेला मी पंतप्रधानांना भेटलो, माझ्या हातात फाईल होती आणि त्यांना समजून सांगितलं की अशा अशा पद्धतीची कारवाई करावी लागणार आहे. वाजपेयींनी एक क्षणाचाही विलंब न करता मला सांगितलं, देशहितासाठी जे योग्य असेल ते कर, डगमगू नकोस. अशा पद्धतीचं स्वातंत्र्य वाजपेयींनी आपल्या सहकाऱ्यांना दिलेलं होतं आणि तसंच स्वातंत्र्य मोदीजी आपल्या सहकाऱ्यांना देतात. ह्याच्याबद्दलचे आणखी पुरावे शोधण्याची गरज नसते मित्रांनो, शोधण्याची गरज नसते. आणि त्याचे जे परिणाम आहेत ते आपण बघतो आहोत. त्यांच्या मंत्रिमंडळातले अनेक सहकारी जे आहेत त्यांनी आजपर्यंत कधीही होऊ शकली नाही अशी कित्येक कामं करून दाखवलेली आपल्याला दिसतात, कित्येक कामं झालेली. अगदी आपण म्हणू की या आधीपर्यंतच्या सगळ्या निवडणुकांमध्ये भारताच्या प्रत्येक गावापर्यंत रस्ता पोचलेला नव्हता, वीज पोचलेली, रस्ता तर सोडून द्या, वीज पोचलेली नव्हती, पाण्याची वानवा होती. हे सगळे प्रश्न जे आहेत, घरं नव्हती लोकांकडे, लोकांकडे शौचालय नव्हतं, साध्या साध्या गॅस नव्हता. आज सुद्धा मोदीजी काम करत आहेत ते देशामधल्या प्रत्येक घरापर्यंत नळाने पाणी देता येईल का ह्याची योजना बनवली जाते आहे आणि ती अंमलात आणण्याचा प्रयत्न मोदीजी करतायत. तेव्हा तुम्ही मला असं म्हणाल की खरोखर फडणवीसांना त्यांनी हा सल्ला दिला आणि ते स्वतः कसे राबवतायत याची आपण उदाहरणं ही जी आहेत त्या अमेरिकेच्या दौऱ्याचा मी उल्लेख केला त्याच्यासाठी केला की जशा पद्धतीने विरोधक दाखवत होते की मोदी सरकारला अमेरिकेत जाऊन अक्षरशः पायधरणी करावी लागेल, गडबडा लोळावा लागेल आणि मग ते कोण निखिल गुप्ता आहेत त्यांना पकडलं गेलंय, डोवलवरती केस झालेली आहे, डोवलना आता अटक केली जाईल, आणखी कोणाला अटक केली जाईल, रॉचे इतर अधिकारी कोण आहेत, त्यांचेही जीव कसे धोक्यात आहेत वगैरे वगैरे सगळी वर्णनं झाली. चीन तुमच्यावरती आक्रमण करणार आहे आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला अमेरिकेची मदत लागणार आहे, तिथे रशियाची जी सगळी युद्ध सामग्री आहे ती फोल ठरणार आहे, तुम्हाला अमेरिकन सामग्रीच विकत घेणं कसं योग्य आहे, ह्या सगळ्या गोष्टी रंगवून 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 सांगितल्या जात होत्या. पण घटना घडल्या, हालचाली घडल्या, त्या सगळ्या पडद्या मागे लढत होत्या, पडद्याच्या पुढे काहीही घडत नव्हतं. गोष्ट खरी आहे. आणि अमेरिकेने अनेक बाबतीमध्ये मोदींची अडवणूक केलेली तर जरूर दिसते आपल्याला. या सर्व अडवणुकीला मोदींची एक श्रद्धा आहे की मी जे करतो आहे तो निर्णय देशाच्या हिताचा असेल तर मग मला घाबरण्याची गरज नाही, कारण मी हिताचा निर्णय घेतला तर देशाची जनता माझ्या मागे उभी राहील. ही त्यांची एक श्रद्धा आहे आणि ही जी श्रद्धा असते ती त्यांच्या एका पवित्र धर्माचरणामधून आलेली आहे असं ते स्वतः समजतात. पण कसं समजा हे आपल्या आपल्या बुद्धीवरती अवलंबून आहे, पण त्यांची मात्र तशीच श्रद्धा आपल्याला दिसून येते. तुम्ही म्हणाल की या सगळ्या बाबतीमध्ये म्हणजे बघा, अमेरिकनांनी अशी अडवणूक केली, म्हणजे LCA सारखा आपला जो प्रोग्राम आहे तेजस, त्याच्यासाठी इंजिन दिली न गेल्यामुळे ती संपूर्ण प्रोडक्शन लाईन आज ठप्प झालेली आहे. LCA साठी आपण काही निर्यातीच्या ऑर्डर सुद्धा घेतलेल्या आहेत, तेव्हा तिथे सुद्धा कशी नामुष्की होऊ शकते म्हणून परिस्थिती फार अत्यंत बिकट आणि ज्याला म्हणतो हातातनं निसटती असे एक चित्र दिसत होतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा मोदींनी आपले प्रमुख सल्लागार जे आहेत, नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर डोवाल, ह्यांना आपण अमेरिकेत गेलो पण त्यांना फ्रान्समध्ये पाठवलं आणि फ्रान्समधून संरक्षण विषयक करार जो करण्यात आला भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान, त्याच्यातून अमेरिकेचे डोळे खाडकन उघडले असतील की तुम्ही अडवणूक केली म्हणून जग थांबत नाही, जग दुसऱ्या वाटा शोधतं आणि दुसऱ्या वाटा तुम्हाला देण्यासाठी जगामध्ये इतर सुद्धा मार्ग उपलब्ध आहेत, घटक उपलब्ध आहेत. ज्या फ्रान्सचा अपमान केला ह्या बायडेन सरकारने, कधी अपमान केला तुम्हाला कदाचित आठवत नसेल, त्याची तुम्हाला आठवण करून देते. जेव्हा ऑकस करार झाला आणि त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया, युरोप, अमेरिका आणि ब्रिटन ह्या तिघांनी मिळून न्यूक्लिअर सबमरीन ऑस्ट्रेलियाला देण्याचा करार केला, त्याच्यामधून फ्रान्सला वगळण्यात आलेलं होतं. खरं बघितलं तर ऑस्ट्रेलिया, फ्रान्सनी सुद्धा अशाच पद्धतीचा प्रस्ताव त्यांना दिला होता आणि त्याच्यावर विचार विनिमय चाललेला होता, त्याच्या काही त्या चर्चेच्या फेऱ्या होऊन गेलेल्या होत्या, परंतु फ्रान्सला गंधवार्ता सुद्धा लागू दिली नाही. अचानकपणे अनाउन्समेंट झाली आणि त्यानंतर फ्रान्सला कळलं, ह्याच्यानंतर दुखावला गेलेला फ्रान्स आहे तो भारताकडे खेचला गेलेला आहे. आज फ्रान्सनी सुद्धा तुम्हाला आम्ही खंबीरपणे तुमची संरक्षण जी मागणी आहे त्याच्यासाठी आम्ही उभे आहोत म्हणून सांगितलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. तेव्हा अमेरिकेने लाथाडलं म्हणून तिथे गडबडा लोळण्याची गरज नसते. याची मोदींनी चुणूक दाखवून दिली, कारण मी देशाच्या हितासाठी काम करतो. अर्थातच काही जे खवचट लोक आहेत ते मला म्हणतील की अहो एवढी मोठी त्यांची जर का वीरश्री होती तर मग ते त्यांनी शेतकरी कायदे मागे का घेतले? तेव्हा सुद्धा मोदींनी सांगितलेलं होतं की हे कायदा मी शेतकऱ्यांच्या हितासाठी केला, देशाच्या हितासाठी केला, परंतु देशाचंच हित बघून हा कायदा मी आज मागे घेतो आहे. इतक्या स्पष्ट शब्दामध्ये, म्हणजे जर का पाऊल पुढे टाकलं ते पाऊल मागे घेताना त्याचं स्पष्टीकरण देण्याचं सौजन्य त्यांनी दाखवलं ही आणि धाडस दाखवलं, ही महत्वाची गोष्ट. तेव्हा मोदीजींच्या मनामध्ये शेतकरी कायदे मागे घेताना काय कॅल्क्युलेशन्स होती ही आज आता आपल्याला बांगलादेशच्या युद्धानंतर, बांगलादेशमधल्या घटनांनंतर स्पष्ट होताना दिसत आहेत की कुठच्याही फुटकळ गोष्टीसाठी आंदोलनं करायची, अशी पाळी आणायची की सुरक्षा यंत्रणांना माणसं मारावी लागतील आणि ती मारली की देशभर आगडोंब उसळवायचा आणि त्यातून सत्ता खाली खेचायची किंवा सरकारला असं बदनाम करायचं की ते पुन्हा निवडून येता कामा नयेत. या सगळ्या गोष्टी मोदींनी पेशन्स ठेवून टाळून दाखवण्याचं आपल्याला काम करून दाखवलं. हीच परिस्थिती चीन बाबत होती. एक लक्षात घ्या की तुमचं कसं आहे की तुमचं आणि तुमच्या शेजाऱ्याचं पटत नाही म्हटलं की तिसरा माणूस जो असतो तो माणूस त्या परिस्थितीचा गैरफायदा घ्यायला प्रयत्न करतो. म्हणजे तो तुमचा मित्र आहे दाखवतो, पण तुमच्याकडून काही ना काहीतरी उकळण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तुमचं आणि शेजाऱ्याचं जर का नीट जमलं तर त्याला कुठे हातबोट घालायला जागा राहत नाही. आणि हीच परिस्थिती चीनच्या बाबतीमध्ये होती. अमेरिकेला कुठून ना कुठून तरी चीन असेल किंवा भारत असेल, दोघांनाही युद्धाच्या खाईत लोटायचं आहे आणि दोघांनीही डोकी शांत ठेवून हे आज सिद्ध केलं. चीनपेक्षा सुद्धा मी म्हणेन जास्त त्याच्यामध्ये भूमिका मोदींची आहे. थंड डोक्याने त्यांनी सगळी परिस्थिती हाताळली म्हणून ही वेळ आज आपण बघू शकतो. तेव्हा मोदींनी जो सल्ला फडणवीसांना दिलेला होता की निर्णय जर का देशाच्या हिताचा असेल तर मग त्याच्यावरती ठाम उभा राहा आणि त्याची अंमलबजावणी करा. शेतकरी कायद्याच्या निमित्ताने देशाच्या हिताचा निर्णय ठरणार नाही, व्यापक हित डोळ्यासमोर ठेवून त्यांनी निर्णय मागे घेण्याचं सुद्धा धाडस दाखवलं. आपल्या देशामध्ये अनेक प्रकारे महात्मा गांधींचं कौतुक केलं जातं की त्यांनी ते आंदोलन सुरू केलं आणि त्याच्यामध्ये हिंसा झाल्यानंतर त्यांना कळलं की हा मार्ग नव्हे आणि म्हणून तात्काळ त्यांनी आंदोलन मागे घेतलं, कारण त्यांना हिंसा झालेली नको होती. तेव्हा आंदोलन सुरू करणं सोपं असतं, मागे घेणं कठीण असतं आणि त्याच्यासाठी नेत्याची जनमानसावर किती घट्ट पकड असावी लागते हे त्यावेळी गांधींनी दाखवून दिलेलं होतं. तीच परिस्थिती मोदींची आहे हे लक्षात घ्या. तो कायदा केला म्हणून संपूर्ण जगामध्ये देशामधले शेतकरी हे आशादायी चित्र तयार झालं म्हणून आनंदात होते, परंतु एक किंवा दोन राज्यामधल्या शेतकऱ्यांनी त्याला जो विरोध केला आणि त्यातून काही राजकारण खेळण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यापासून मागे येण्याचं सुद्धा धाडस मोदींनी दाखवलं. आणि ते धाडस नुसतं दाखवलं नाही तर ज्यांना तो फायदा मिळणार होता ते शेतकरी त्यांच्यापासून दुरावले नाही, ही मोठी गोष्ट आहे. याचं कारण असं की मोदींची विश्वासार्हता ही टिपेला पोचलेली आहे.
फडणवीस यांनी हा सल्ला कसा मानला आणि त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कुठले निर्णय घेतले, कशावर ते ठाम उभे राहिले, याबाबत ते स्वतः आजपर्यंत बोललेले, सल्ला दिल्याचं मात्र त्यांनी जरूर सांगितलं, परंतु मला खात्री आहे की त्यांच्या इतक्या प्रदीर्घ राजकीय प्रवासामध्ये त्यांना हा सल्ला मोलाचा नक्कीच वाटला असेल आणि त्यांनी तो अंमलात आणायचा प्रयत्न जरूर केला असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.